MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर शहरातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराला वेग. शिरूर लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत सर्वजण कामाला लागले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराला वेग आलेला आहे. शिरूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, मनसे व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. अबकी बार चारसो पार, एकच वादा शिवाजी दादा अशा घोषणा देत घरोघरी प्रचार सुरू आहे.
या लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे आर रासप आणि आर पी आय यांचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव दादा पाटील यांच्या प्रचारार्थ गेले दोन दिवस शिरूर शहरामध्ये सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कार्यकर्ते त्याचप्रमाणे महिला भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गेले दोन दिवस या शहरामध्ये घराघरामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी प्रचार करत आहोत. आज स्टेट बँक कॉलनी असेल, त्याचप्रमाणे जोशी जोशीवाडीचा महादेवनगरचा एरिया असेल, त्याचप्रमाणे विठ्ठलनगरचा एरिया असेल, या परिसरामध्ये चार पाचशे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घरी जाऊन घरघर घरोघर प्रचार करत आहोत आणि घरी जाऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आढळराव पाटील यांचं जे घड्याळ चिन्ह आहे ते घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सर्व उत्स्फूर्तपणे महिला भगिनींसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रसि प्रतिसाद देण्याचा प्र त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. आणि अशाच प्रकारे येत्या काही काळामध्ये जोपर्यंत आमची तेरा तारीख तेरा मे रोजी ज्या दिवशी मतदान आहे तोपर्यंत हा प्रचार असाच घरी घरी जाऊन प्रचार केला जाईल आणि या प्रचाराच्या माध्यमातून केलेली आढळराव पाटील यांनी केलेली कामं, त्याचप्रमाणे महायुतीने केलेली कामं, शासनाच्या मार्फत झालेली शिरूर शहरामध्ये एकाहत्तर कोटीची पाणी योजना, त्याचप्रमाणे तरी एक कोटीचा दशक्रिया विधीचा घाट असेल, त्याचप्रमाणे साडेतीन कोटीचे या ठिकाणी शिरूर नगरपालिकेची शाळेचं इमारत उभी होत राहत असेल, असे जवळजवळ शंभर कोटीची कामं आढळराव पाटलांनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आढळराव पाटलांनी या ठिकाणी या शिरूर शहरासाठी या योजना आणलेल्या आहेत आणि या योजनेच्या मा प्रचार प्रसार आणि हेच आपल्या विकासाचं कारण आहे असं सांगण्याचा आम्ही प्रयत्न सर्व कार्यकर्ते प्रयत्न करत आहोत. त्यामुळं आढळराव पाटलांचा विजय हा निश्चित आहे आणि घरोघर जाऊन पुढच्या काळात आम्ही हा प्रचार करणार आहोत. धन्यवाद.
तसेच आपले हे जे महायुतीचे खासदारकीचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आढळ आढळराव दादा, हे खरं तर आम्हाला सर्वांनाच आणि आपल्याला सगळ्याला महायुतीला एक मोदींच्या विचाराचा उमेदवार हवा होता, तो आपल्याला आढळराव दादाच्या रूपाने भेटलेला आहे. आढळराव दादांचं पहिल्यापासूनच ह्या शिरूर तालुक्यावरती आम्हाला आधीपासूनच किती प्रेम आहे हे बघायला भेटलेलं आहे. त्यांच्याच ते आधी ज्यावेळेस दोनदा खासदार होऊन गेले त्या काळात त्यांच्या निधीतून, खासदारकीच्या निधीतून आमच्या शिरूर शहरामध्ये बऱ्याचशा कोटीचे कामं हे त्यांच्या निधीतून झालेले आहेत. आणि त्यांचा त्यांचा जो विचार आहे हा एकदम मोदींच्या विचाराच्या मिळता जुळता आहे. म्हणूनच आम्ही आज अ, त्यांच्यासाठी अ, रात्रंदिवस जसं प्रचारासाठी अ, जात आहोत आणि जात राहणारच आहोत. आ, यावेळेसही आढळराव दादा हेच आमचे खासदार असतील आणि आमचे मोदीच पंतप्रधान असतील, अशी मी या सगळ्या महिला अ, मोर्चाच्या वतीने अ, सगळ्यांना आवाहन करते की आम्ही अ, सगळेजण मोदी सरकारसाठी प्रयत्न करतोय, करणार, करत राहणार.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजीराव आढळराव यांच्या प्रचारनिमित्त आज आम्ही शिरूरमधून चालू केले. प्रथमतः मी महायुतीचं अभिनंदन करेल की आम्हाला परभणी या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाला एक जागा दिली. प्रथमतः मी सर्व महायुतीचं खरं मनापासून आम्ही अभिनंदन करेन. आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा या ठिकाणी सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे मन धन लावून त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कामाला लागले आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने पूर्व भागामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची चांगली ताकद आहे. आम्ही जास्तीत जास्त यश करून की ह्यावेळेस शंभर टक्के आपण आढळराव साहेबांना चौथ्या वेळेस दिल्लीला पाठवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. आणि आढळराव साहेबांचं अतिशय चांगल्या पद्धतीने आपण स्वतः पाहिले की आज त्यांनी जनतेतले लोकनेता आहेत किंवा कुठल्या दुसऱ्या माध्यमातून नाही की बाकीसारखं.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.